सातारा कोल्हापूर रोडवरील उपवन संरक्षण कार्यालयाच्या प्रचंड मोठ्या मैदानात झाडाच्या खाली उगवलेले गवत आणि झाडांचा पालापाचोळा याला आग लावली असून ती आग जवळपास 15 ते 20 फूट उंचीपर्यंत जात असून आगीच्या ज्वालांनी 15 ते 20 फुटापर्यंत झाडांची होरपळ झाली आहे. प्राथमिक स्वरूपात वाटते की ही आग लागली असेल आणि कोणीतरी विझवत आहे, पण तसं नसून ही आग फैलावण्यासाठी एका धूळ झाडण्याच्या यंत्राने आग फैलवण्याचा प्रयत्न कर्मचारी किंवा खाजगी कामगार करतोय हे दिसत आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी हा मूलमंत्र 350 वर्षापूर्वी संत तुकाराम महाराजांनी दिला, पण याच मूलमंत्राला हरताळपासून ज्यांनी वनाचं संरक्षण करायचं त्यांनीच वनांची आणि झाडांची कत्तल किंवा होरपळ करण्याचं काम अवलंबलं आहे की काय, हे शासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन येथील कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. तुम्ही पाहत रहा शिंदेशाही न्यूज आणि बघा ही आग कशी फैलावते.